नमस्कार मित्रांनो, हे <clears throat> मामाचं बोकड आहे. म्हणजे अं, मामांची जी शे त्या शेळीचं हे बोकड आहे आणि हे विकायचं आहे. जर कोणाला पाहिजे असलं तर अं, योग्य किमतीमध्ये दिलं जाईल. जवळजवळ हे दहा बारा किलो भरण, बघू शकता, हे बारा एक किलो आरामात भरण. एकदम तयार झालेलं बोकड आहे. अं, आणि हे अं, विकायचं आहे. अं, जर कोणाला घ्यायचं असलं तर तुम्ही नेकनूरमध्ये या न- नन्नोरे वस्तीवर आणि हे बोकड घेऊन जा. एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे बोकड आम्ही देणार आहेत आणि ह्याच्यामध्ये अं, काही अडचण येणार नाही तुम्हाला, कोणची तकलीफ होणार नाही, काही नाही. अं, मा म्हणजे अं, मी डायरेक्ट सौदा केला तरी जमतंय. मामा मला म्हणलेत की तुम्ही तुम्हीच विका म्हणून आणि मी हे माझ्या स्वतः हे विकायचं आहे. जर कोणाला पाहिजे असलं तर अं, या आणि घेऊन जा. तसंच आपल्याला ह्या कोंबड्यासुद्धा विकायच्यात राहिलेल्या सगळ्या, ह्या बघू शकता. हे एक चाळीस एक अं, कोंबड्या आहेत, त्यात तीस एक अं, मला वाटतं कोंबड्या असतील आणि दहा एक हे कोंबडे असतील. हे सुद्धा विकायचं ठरलंय. आणि त्याचबरोबर ज्याची तुम्हाला अं, आतुरतेने वाट होती की हे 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 शेडचं काय करायचं आहे, तर हे शेडसुद्धा विकायचं आहे. त्यामुळं कोणी जर घेणार असेल तर मला कमेंटमध्ये अं, तुमचा नंबर टाका, तुम्हाला मी कॉल करतो. आणि तिन्हीपैकी तुम्हाला काय घ्यायचं आहे ते सांगा. हे म्हणजे हे कोंबड्या घ्यायच्यात, हे शेड घ्यायचं आहे का हे बोकड घ्यायचं आहे? बोकड बी एकदम खतरनाक आहे एकदम, बघ बघू शकता तुम्ही, अंगाला हात लावून देत नाही. हे बघा बोकड. हां, हे तसेच कोंबड्या आणि हे शेड जर कोणाला घ्यायचं असेल तर अं, नक्कीच मला सांगा आणि सौद्याला आपण बसू आणि चांगला जर भाव भेटला तर विकून टाकू. तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की नेमकं बोकड घ्यायचं, कोंबड्या घ्यायचे का शेड घ्यायचे. आणि जर तिन्ही वस्तू घ्यायच्या असतील तर तसंही सांगा, काही अडचण नाही. आपण एकदम अं, योग्य अशा किमतीमध्ये देणार आहेत, अं, जेणेकरून तुम्ही जे ते ह्या वस्तू घ्यायला घेतल्याच नंतर लोकांनी जर तुम्हाला विचारलं की कितीला घेतलं, तर तुम्ही जे तुम्ही ते भाव सांगितल्यानंतर ते म्हणा की यार इतकं स्वस्त कसं काय, म्हणजे अशा किमतीमध्ये आपल्याला ते द्यायचं आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. कोंबड्यासुद्धा बघू शकता तुम्ही, एकदम भयानक आहेत कोंबड्या. हे बघा, मला थोडं कमी दिसतंय पण हे कॅमेऱ्यामध्ये तुम तुम्हाला स्पष्ट दिसतं असं असं मला वाटतंय. ही एकदम खतरनाक कोंबड्या आहेत. दीड दीड किलोच्या कोंबड्या भरते ना, दोन दोन किलोच्या कोंबड्या आरामात भरते. तसंच हे बोकड सुद्धा खतरनाक आहे, बारा तेरा किलोचं भरण. आणि हे शेड तर तुम्हाला माहितीच आहे, हे शेड एकदम आपण स्वतः बांधलेलं आहे आणि त्यामुळं हे शेड एकदम परफेक्ट आहे तुमच्यासाठी. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अं, तुम्हाला वाटत असेल की मामा काय म्हणतात, मामाचा काही संबंध नाही, हे वैयक्तिक आपलं आहे. हे बोकड सुद्धा आपलंच आहे. मी उगं तुम्हाला म्हणलं मामाचं आहे, पण हे आपलंच आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. तुम्हाला घ्यायचं असलं तर कमेंटमध्ये सांगा नंबर. ही आमची सासरवाडी. चला, नक्की कमेंट करून सांगा. Okay, thank you.